मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दहा जूनपासून एकवीस जूनपर्यंत झेडपीचे राहिलेले बिगर पेसाचे पेपर म्हणजेच आरोग्य सेविका, आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक या पदांचे बिगर पेसा एकूण या ठिकाणी एकवीस जिल्ह्यांचे पेपर झालेले आहेत. आता राहिलेले या ठिकाणी तेरा जिल्हे राहिलेले आहेत पेसा अंतर्गत येणारे. सोबतच अजून त्याच्यामध्ये तीन जिल्हे ॲड झालेले आहेत. या ठिकाणी रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांच्या ग्रामसेवकच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि सोबतच आरोग्यसेवक या पदाच्या परीक्षा राहिलेल्या आहेत. तर या परीक्षा सविस्तर कधी होणार आहे, या ठिकाणी वेळापत्रक कधी जाहीर होणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगित सांगणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बावीस जून म्हणजे या ठिकाणी काल या ठिकाणी बघू शकता पेसाच्या न्यूजला या ठिकाणी आलेले होते, पेसाच्या वादामुळे रखडलेल्या जिल्हा परिषदेच्या भरतीचा मार्ग मोकळा. तर ही माहिती या ठिकाणी एवढी प्रशंसादायक नाही किंवा माहिती भेटेल याच्यातून असे काही नाही, परंतु या ठिकाणी सविस्तर माहिती मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे की या ठिकाणी वेळापत्रक कधी येणार आहे आणि या ठिकाणी ज्याप्रमाणे बिगर पेसाचे वेळापत्रक अचानक आलेले होते आणि मुलांना जास्त वेळ भेटला नव्हता, तर तुम्हाला या ठिकाणी सविस्तर एक्झॅक्ट माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघितले असेल, तुम्हाला या ठिकाणी न्यूज तुम्ही बघत असाल, या ठिकाणी पेसा जिल्ह्याचे पेपर व्हावे व्हावे म्हणून या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडले गेले होते. दोन तीन दिवस चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये ते पेसा परीक्षा या ठिकाणी घ्या यासाठी आंदोलन चालू होते आणि त्यासाठी या ठिकाणी आपल्याला माहिती देखील भेटलेली आहे की या ठिकाणी पेसा जिल्ह्याचे पेपर कधी होणार आहेत. सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी मुलांना वेळ भेटला नाही, त्यासाठी या ठिकाणी तांत्रिक नोट्स आपल्या बघू शकता, आपल्या ज्या तांत्रिक नोट्स आहेत सर्व टॉपिक त्याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेले आहे. सोबतच मराठी व्याकरण तुम्हाला चांगल्या प्रमाणात विचारले जाते, इंग्रजी व्याकरण, जी के, करंट अफेअर्स, गणित, बुद्धिमत्ता या सर्व जे या ठिकाणी जे टॉपिक आहे या ठिकाणी तुम्हाला ग्रामसेवक ग्रामसेवक आणि या ठिकाणी जे आरोग्यसेवकला विचारले जाणार आहे सर्व टॉपिक या ठिकाणी जर तांत्रिक असेल तर आरोग्यसेवकसाठी आरोग्यसेवकच्या तांत्रिक नोट्स भेटतील आणि बाकीचे सर्व विषय भेटतील. सोबतच ग्रामसेवक पाहिजे असतील तर ग्रामसेवक नोट्स भेटतील आणि या ठिकाणी सर्व या ठिकाणी बाकीच्या सर्व विषयांच्या देखील नोट्स भेटतील. आणि या सर्व या ठिकाणी नोट्स तुम्हाला किती रुपयामध्ये तर बघू शकता फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये सर्व विषयांच्या नोट्स भेटणार आहेत तांत्रिकसह. तर मित्रांनो, या नोट्स घेण्यासाठी एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअपला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. याच नंबरवरती गुगल पे, फोनपेने पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. आणि तुम्हाला कोणत्या भरतीसाठी नोट्स पाहिजे असेल सांगायचे. जर तुम्हाला ग्रामसेवकचा पाहिजे असेल तर ग्रामसेवक लिहा, म्हणजे तांत्रिक तुम्हाला ग्रामसेवक येतील आणि बारीक बाकीचे विषय सेम येतील. आणि आरोग्यसेवक पाहिजे असेल तर तसे तुम्ही सांगा, म्हणजे आरोग्यसेवकच्या टॉपिक वाईज नोट्स तुम्हाला उपलब्ध होतील. सर्व ज्या आपल्या नोट्स आहे सर्व पी डी एफ स्वरूपामध्ये आहे, तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकत आहात. आता मित्रांनो, राहिला प्रश्न या ठिकाणी पेपर कधी होणार आहेत. पेसा जिल्ह्याच्या या ठिकाणी एकूण तुम्हाला सांगत आहे, बघू शकता कोणते जिल्हे बाकी आहेत तर बघू शकता अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली हे तेरा जिल्हे या ठिकाणी पेसामध्ये येत आहे. यांचे पेपर बाकी होते, बाकी आहेत. आणि सोबत या ठिकाणी बघू शकता रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यांचे देखील पेपर बाकी आहेत.
तर मुलांचा एकच प्रश्न आहे की हे पेपर कधीपासून होणार आहे आणि होणार आहेत की नाही. तर या ठिकाणी पेसा कायद्यामुळे या ठिकाणी केस चालू असल्यामुळे या ठिकाणी हे पेपर स्थगित केले होते, परंतु इतर जिल्ह्यातली पेपर झालेले आहेत, जसे की या ठिकाणी आपले तलाठीचे झालेले आहेत, वनरक्षकचे झालेले आहेत, फक्त त्यांनी निकाल पेंडिंग ठेवलेला आहे आणि त्यामुळे मुलांनी आंदोलन केले होते की पेपर सध्या घेऊन टाका आणि रिझल्ट पेंडिंगला ठेवा. आणि शासनाने याच्यामध्ये या ठिकाणी सकारात्मक या ठिकाणी मत दर्शवलेले आहे, लवकरच तुमचे पेपर होणार आहे. कधीपासून होणार आहे आणि वेळापत्रक कधी येणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता, थोडे स्क्रॉल करत आहे, पेसाचं या ठिकाणी झाकत आहे. तर तुमचे या ठिकाणी पेसाचे पेपर आहेत, तुम्हाला एक्झॅक्ट तारीख सांगत आहे, बघू शकता. ठीक आहे, अठरा जुलैपासून अठरा जुलैपासून तुमचे पेपर सुरू होणार आहेत. एकदम चांगल्या प्रकारे तुम्ही तयारीला लागायचं आहे. अठरा जुलैपासून पेपर सुरू होणार आहेत आणि या ठिकाणी तुमचे वेळापत्रक कधी येणार आहे, तर आज तारीख आहे या ठिकाणी सर्वांना माहीत आहे, या ठिकाणी आज तेवीस जून आहे. तेवीस जून ते तीस जून, तेवीस जून ते तीस जून याच्यामध्ये तुमचे शंभर टक्के शंभर टक्के वेळापत्रक येणार आहे. शंभर टक्के वेळापत्रक येणार आहे. तुम्ही या ठिकाणी गाफील राहू नका, आपल्या नोट्स घ्या आणि अभ्यासाच्या तयारीला तुम्ही लागायचं आहे. म्हणजे येत्या सात दिवसामध्ये तेवीस जून ते सत्तीस जून या दरम्यान या ठिकाणी सात दिवसामध्ये तुमचं वेळापत्रक जाहीर जाहीर होणार आहे, बघू शकता. आणि या ठिकाणी अठरा जुलै अठरा जुलैपासून पेसाच्या राहिलेल्या पेपर या ठिकाणी जेवढे तेरा जिल्हे आहे, सोबतच या ठिकाणी तेरा जिल्हे चौदा पंधरा सोळा म्हणजे या ठिकाणी रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यांचे देखील पेपर होऊन जाणार आहेत. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगत आहे, अठरा जुलैपासून तुमचे पेपर सुरू होणार आहेत. लवकरच आपल्या या नोट्स घ्यायचे आहे. सर्व तांत्रिक विषय या ठिकाणी टॉपिक वाईज कव्हर केलेले आहेत. जी के सोबतच या ठिकाणी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, करंट अफेअर्स, गणित, बुद्धिमत्ता सर्व टॉपिक भेटणार आहे तुम्हाला फक्त एकशे पन्नास मध्ये. नोट्स घेण्यासाठी बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती एकशे पन्नासचं पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पासवर्ड पाठवायचा आहे आणि तुम्हाला मेसेज करून सांगायचं आहे की ग्रामसेवकचा नोट्स पाहिजे आहेत की आरोग्यसेवकचा नोट्स तुम्हाला उपलब्ध होऊन जाणार आहेत. तर मित्रांनो, याच्यावरती तुमचा कोणताही डाऊट असेल तर तुम्ही मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात किंवा आपला जो टेलिग्राम ग्रुप आहे ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचा स्पेशल आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की जॉईन करून घ्या. तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा झालेला बघायला भेटेल, कारण मुले तिथे चांगल्या प्रकारचे प्रश्न देखील टाकत असतात. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.